नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण भाजक्या पोह्यांचा चिवडा गावरान पद्धतीने करणार आहोत. तुम्ही इथे हा चिवडा पाहू शकता, काय सुरेख दिसतो, छान असा कुरकुरीत बनला गेलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण इथे जे आपण सुके मेवे घेणार आहोत ते भाजून घेऊया. तर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पहा इथे तळले गेलेत, आता हे काढून घेऊया. एका ताटामध्ये सर्व साहित्य आपण काढून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेतले. आता पुन्हा त्याच तेलामध्ये पाव वाटी इथे मी बदाम घेतलेले आहेत. तुम्ही बदामऐवजी अजून काजू, मनुका कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर इथे छान तांबूस रंगावरती बदाम ही फ्राय करून झालेत. आता आपण हे पण काढून घेऊया. त्याचबरोबर अर्धी वाटी इथे मी भाजकी डाळ घेतलेली आहे, तीही आपण छान हलक्याशा तांबूस रंगावरती तळून घ्यायची आहे. तर इथे पहा डाळ ही आपली तळून झालेली आहे, डाळ काढून घेऊया. आता इथे पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत. हलकेसे तांबूस रंगावरती आपल्याला हे सुक्या खोबऱ्याचे जे काप आहेत ते तळून घ्यायचे आहेत. छान असे मंद आचेवरती तळायचे आहेत, म्हणजे ते छान क्रिस्पी बनतात. सुक्या खोबऱ्याचे काप काढून घेतले. आता याच्यामध्ये एक वाटी इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, तो संपूर्ण कढीपत्ता आपल्याला आता तळून घ्यायचा आहे. छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा कढीपत्ता तळायचा आहे. तर इथे कढीपत्ताही छान कुरकुरीत तळून झाला आहे, तोही आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. इथे मी 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेत, त्या घालायच्या आहेत आणि मिरच्याही आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत, अजिबात मऊ राहता कामा नये. तर इथे आपली मिरचीही तळून तयार आहे. आता आपण हे सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथे मी अर्धा किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. आता हे थोडेसे मऊ आहेत, पण मी सांगते पुढे काय करायचं आहे ते. आता सुरुवातीला आपण छान असे हे निवडून घ्यायचे आहेत, अशी चाळणीमध्ये चाळून घ्या, म्हणजे त्याच्यामधील जरी काही बारीक कचरा असेल तर तो निघून जाईल. तर संपूर्ण पोहे इथे मी चाळून घेतले. तुम्ही इथे पाहू शकता हे म्हणावे तेवढे कुरकुरीत नाही. तर त्याच्यासाठी आता गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं छान कडकडीत गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता भाजका जे पोहे आपण निवडून घेतलेत ते घालायचे आहेत आणि मंद आचेवर आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत हे पोहे छान असे परतून घेत राहायचे आहेत. अजिबात गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. तर पहा या पद्धतीने हाताला जोपर्यंत चटका बसत नाही इथपर्यंत आपल्याला हे पोहे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान कुरकुरीत होतात. तर मला हे पोहे मंद आचेवर गरम करण्यासाठी साधारणतः 5 ते 6 मिनटं लागलेले आहेत आणि ते तुम्ही पाहू शकता आता छान कुरकुरीत असे हे पोहे बनले गेलेत. आता आपण फोडणीसाठी अर्धी वाटी तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये घालायचं आहे 1 चमचा मोहरी, इथे मी पोह्याचा चमचा वापरलेला आहे, 1 चमचा जिरे, त्याचबरोबर पाव चमचा हिंग, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत सोलून, तुम्ही सोलायच्या अगोदर वापरलात तरी चालेल. पाव चमचा इथे बडीशेप घातलेली आहे. खरपूस तांबूस रंगावरती इथे लसूण भाजला गेला की याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि 2 चमचे इथे सुहानाचा चिवडा मसाला वापरलेला आहे. ह्याची चव खूप छान असते, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. आता सर्व तळून घेतलेले जे जिन्नस आहे ते आपण चिवड्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर थोडा कढीपत्ता मी असा हाताने चुरून घातलेला आहे आणि थोडा तसाच घालणार आहे, म्हणजे दिसायलाही खूप छान दिसतं आणि खाताना वेचून काढायची गरज नाही त्याच्यासाठी. आता इथे हे सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित ह्या चिवड्यामध्ये मिक्स करून घेतलेत. आपण आता जी फोडणी बनवली होती ती संपूर्ण फोडणी ह्या चिवड्यामध्ये घालायची आहे आणि छान असं सुरुवातीला झाऱ्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने झाऱ्याच्या साहाय्याने मिक्स केल्यानंतर आता आपल्याला दोन्ही हाताचा वापर करून छान असा चिवडा चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो मसाला वापरलेला आहे तो सर्व चिवड्याला व्यवस्थित लागला जाईल. व्यवस्थित चिवडा इथे मिक्स करून घेतला आहे. आता याच्यामध्ये पुन्हा एक अर्धा चमचा सुहाना चिवडा मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर 1 चमचा इथे पिठी साखर वापरलेली आहे. आता सर्व व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि छान असा कुरकुरीत चिवडा इथे आपला तयार झालेला आहे. अगदी झटपट बनला जातो, तुम्ही इथे पाहू शकता छान असा क्रिस्पी चिवडा इथे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आवडली असेल रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.